ऋषी सेट मध्ये हारलाय.
देवाचा नाही, देवाचा विषय बाबा, असं नाही करायचं.
देवाचा विषय.
अजिंक्य भाऊ.
देवाचं म्हणून तुम्ही अजून काहीतरी करता.
या इकडे. आम्ही तर इकडे तुला आंघोळ करायची इथं. तो म्हणतो मला पा- आज करूशी वाटतंय परत. नीट नाही ते हे केलं म्हणे.
स्पेशली तो पिचकारी मारायचा, पिचकारी मारायचा ना.
दोन हातांनी सोडायचे.
अरे ऋषी झालं. ते नाही, ऋषीचे हाल माझ्यासारखेच होणार आहेत आता. हा मग तेच म्हणतोय ना, मायावानी त्याचे बी हाल होणार.
ये इकडे. अमिता.
सोडून नका ऋषी, ऋषी देता सोडून.
बाजूला. ऋषी सोडू नको, पकड, लाव ताकद. अर गेला गेला गेला. अरे अश्विनी का सुप्रिया काय रे देवा.
म्हणूनच चिट्टू म्हणतो माझा लय अवघड आहे. पहिला हातात मी पण बघतो चला.
आम्ही तर केवढी खुश झाली.
वहिनी, नानी.
आम्ही नाही आता तो खेळ.
हो नानी, तुम्ही पण नवरे बोलवा तुमचे, तुम्ही पण नवरे बोलवा.
बाळा, आपला काही संबंध आहे? आपण आहेत तेवढे, बोलता किती? अनुभव आहे काय?
मी किती लग्न बघितली?
अनुभव आहे याचा अनुभव आहे तुला?
आम्ही किती लग्न बघितली?
खसखस, मोहरी. पहिलं बोल आमच्याशी आता. नंतर.
मी लग्न बघितली ना लय आता.
गाड्या एवढ्या आहेत का? एका गाडीत
अर
अरे त्याला
खाऊ नको.
राणादा वड वड अरे वड वड.
अरे खेच ना.
हे घ्या आता.
असं धरा ना.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ए, ताट उचल ना ते.
ताट मध्ये येते.
ताट उचल ना.
ताट मध्ये येते.
ए,
अरे.
बेटा तुमसे ना हो पाएगा।
अरे डोकं धर.
हम्म, राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो।
हो एक्सपर्ट.
वाह क्या सीन है।
I'm done. Cut the show. I'm done.
आता अमिताच्या आवडीचा कार्यक्रम.
आम्ही तर दाखव बरं कसं केलं कसं केलं. नाही.
अमिता ट्रेनिंग.
तू काय पाठी लावून आली होती का? ते मला तोंडावर आवडत नाही. आम्हाला कुठं माहित होतं, आता आम्हाला दाखवच. दाखव.
आता गेला. अरे वड. ए ऋषी, अरे तोंडावर मारायचंय. अरे ऋषी चीटिंग.
जास्त घे.
गेला ऋषी, आताच गेला.
अरे ऋषी पटापट तिला चान्स नाही द्यायचा, तू चान्स देतोय.
मार लवकर.
पाणी द्या, पाणी द्या तुम्ही.
पाणी घे खालून पट्टीशी.
तो चार सारखं करतो. कुठे उडवतोय?
अरे ऋषी.
अरे इकडे विश्वासच्या समोर बाजू बाजूच्या नाही.
घे घे पटापट. ऋषी वाट नको बघू तिची, पटापट घे ना तू. घे पटापट ऋषी.
तोंडात सुद्धा
ऋषी सेट मध्ये हरलाय.
असं नाही, असं नाही, cheating, cheating नाही.
हा, असं नाही.
नाही.
याच्या पुढची
स्वतःहून सांगितलं होतं म्हणून. चिटिंग नाही.
याच्या पुढची स्टेप.
ह्याच्या पुढची स्टेप आम्ही तर समजून सांगेल. आम्ही नाही या बरं.
पाणी तोंडावर मारलं काय करायचं?
मार मार ऋषी, मार ना.
सरेंडर सरेंडर आहेत बाई. ऋषी भाऊ सरेंडर आहेत.
तुम्हाला डेमोसाठी पुढे यावं लागेल, आम्ही तसं पुढे येऊ.
तिकडे कुठे उडवतोय? तोंडावर मार पटापट. अरे तोंडावर
वळ.
चिटिंग आहे ही, चिटिंग आहे. मार पटापट. ऋषी गिरून बांधली डायरेक्ट. बांधली का डायरेक्ट?
अरे जोरात.
अरे जोरात ऋषी भाऊ.
ऋषी.
एवढी दया काय दाखवतो? मार ना पटापट. हा, मार लवकर.
कान नको करू ये पोरी, कान नको कान नको करू.
आता ये बरं कसे आता मार बरं, मार. पोरगा आमचा शांत आहे म्हणून काय.
The next day.
एवढी चांगली आरती घालवली आणि
शेण कायला थापलं डोक्याला?
गौऱ्या तापल्यात गौऱ्या. Salman Khan from company house.
कंपनीचे सलमान खान हो.
कंपनीचे सलमान.
सलमान खान.
बॉडी घरी सोडून आले.
एट पॅक नाहीये.
पाव झाला हातामध्ये चला आणि देवाला तुम्ही एका मागे एक फेरी घाला उजवी. हो ताई, भाकरीचा तुकडा तांब्यावरून पाणी काय देवतीत आले ओवाळायला जावा तुम्ही.
ज्योती आणि वा जागेवर नका थांबू.
या या फिरून गोल.
उभे राहा ना, त्यांचे पाय पडायचं सांगा पटापट.
तांबे दे एक.
चला का तिकडे सांगायचं का कुठे यायचं?
ए चला, ए इकडे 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 इकडे.
ए!
आम्ही तर म्हणतो गाब्याला बसवा आणि दुसरा हित्या.
मला शेताला जायला लागतं मध्ये, नाही तर मी लगेच.
मामाच्या पुरीने हाक मारले का बाबा जवळ येतोय, आणि त्याच्या मम्मीने हाक मारले का गडी लांब पळतोय.
खरे का? खरे ना?
त्याचं कारण आता मोबाईल स्क्रीन टच आहे का नाही? हा, मामाची पोरगी जवळ आली म्हणजे गेम बघता येईल, मालिका पाहता येईल. आणि मम्मीने जर जवळ बोलावलं तर मम्मी काहीतरी काम सांगायचं, दुकानातून काहीतरी घेऊन ये, नाही ऐकल्यावर पुढे पळतोय घेऊन.
बरोबर.
नाका सोडल्या म्हणजे सर्दी पडसा, आता खुसखुस करीत नाही. हा, तोंडात सोडल्या बुगडी बोलत नाही, डोळ्यात सोडल्या वाई जडते सुस्तुडे की हा वाघ्यांका बघते ड्युटीला त्याला घालायचं इसरतोय, एका ड्युटीला घालतोय एक इसरतोय.
हा,
काही का नाही? तो बाबा हा ड्युटीची काही टिंगल मस्करी काही करायची थट्टा करायची नाही, चेष्टा करायची नाही, ड्युट्या माझ्या दादा आमचा बसला कसा?
अजिबात नाही. अजिबात नाही.
हो, त्या ड्युट्याचं लेणं म्हणजे शेंद्राचं लेणं.
हा.
ए त्याची टिंगल मस्करी काय करू नका.
नाही.
त्याला जर राग आला तर सगळ्यांना गुमी. तुम्हाला कळलं त्याच्या मागं कोण नाही?
कोण आहे?
मी आहे त्याच्या मागं.
आहे का?
मी आहे का नाही?
बर.
ड्युट्या मी तुम्हाला म्हणजे दादा सख्य बंधू भाऊ,
तुम्हाला नेईल म्हणले सारा गाऊ, आगे आम्ही नामे जाऊ.
या दिवट्याच्या मागं लागली एक म्हातारी आऊ.
अजिंक्य
अजिंक्य संजय चव्हाण. त्याच्या आबरू काढू काय?
आबरू आबरू म्हणतात.
त्याला काय म्हणतात? आबरू म्हणतात.
ए, काढायचं असतं.
अरे वर गेलो होते दादा.
ए, काढायचं असतं.
हो हो, टिंगल नाही, टिंगल नाही, इथे टिंगल.
देवाचा नाही, देवाचा विषय बाबा, असं काय करायचं?
देवाचा विषय. अजिंक्य भाऊ
देवाचं म्हणून तुम्ही अजून काहीतरी करशाल.
या इकडे. इकडे या.
उठा.
उजवा हात द्या माझ्याकडे. या इकडे.
अरे ही टेस्टला घे ना बरोबर.
नाना भाऊ मी काय सांगतो ऐक ना. तिकडचा पाय झटक तिकडं, उजवा पाय झटक तिकडं, डावा इकडं झटक, दोन्ही पाय संगत पुढं झटक. हो, हो, हो. धन्यवाद. उजवा पाय पुढं कर, हा पाय काय याच्यावर ठेव हात.
हात.
जर दातात जर दाबून धर फक्त. धर ना, दाबून धर, दाबून धर.
दाबून धर, दाबून.
मी म्हणतो तसं माय मागं म्हणायचं. लिंबू धर दातात, काढायचं नाही. म्हण गणपती बाप्पा मोरया.
वा वा.
मंगलमूर्ती मोरया, सदानंदाचा येळकोट,
मंगलमूर्ती मोरया, सदानंदाचा येळकोट.
मला इथं कशाला बोलवलं?
कशाला मला इथं कशाला बोलवलं?
तो म्हणतोय मला इथं साशाला लोळावलं.
हो, ते तोंड बंद केलंय.
तोंड बंद केले त्याचं. ए शाने हो, आता दोन्ही हात जोडून राम राम म्हण.
राम राम.
इकडून जा, असं उजवी घालून जा, परत ड्युटीला तेल घालायचं. ड्युट्या शोभल्या मला दादा त्या ड्युटीला. नवरा आणि बायको शेतात गेला तर दादा मला तेव्हा बैलाचा जोडा.
दिवट्यामध्येच गायब झालाय. ए Divatya कुठे गेला बाबू दादा? Divatya कुठे? आमचा दिवट्याच गायब झालाय. अख्खं घर उलट पालट केलं तरी भेटत नाही. ए गब्या कुठे?
गब्या गायब झाला पाहिजे.
स्टेटसला डायरेक्ट. माझ्याकडे लय फोटो आहेत बर्थडेच्या दिवशी धुरे आता. हा तोच आदूच.
काही उद्या यायचं नाही.
बरोबर आहे.
उद्यापासून नवऱ्यांसंग गप्पाच मारायच्या.
बरोबर.
आता काही गप्पा मारू नका, आता फक्त देवाचं देवनाम चाललं हे ऐका.
गाव माझं लांडेवाडी, वडद आहे सासरवाडी. चव्हाण घराण्याचा आहे मी जावई, त्याचा मला वाटतो अभिमान, कारण या ठिकाणी सगळ्या जावयांना मिळतो सारखाच मान. वडदमध्ये आला आंब्याचा सीझन, सासूबाई म्हणतील गोडगोड आंबे कापा. खूप साधी भोळी आहे माझी बायको, नाव तिचं रूपा. खंडेरायाची सर्वांवरती राहू दे कृपा सदा सर्वदा. पुन्हा घुमणार एकच आवाज एकच वादा, आणि दोन हजार चोवीस ला खासदार होणार शिवाजी दादा.
जबरदस्त नाव घ्यायला सांगितलं होतं तरी मी पुन्हा घेतो, काही हरकत नाही. नानीला बोलवा, अख्खं काटेडे बोलवा, काय अडचण नाही. ओके.
नसेल खोबऱ्याची वाटी घ्या त्याची.
काळी कोंबडी चट्यापट्याची
घ्या, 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 दोन वाट्या.
सहित सगळे एका माझ्या रट्ट्याचे.
हे चुकीचं आहे, अशा पद्धतीने चुकीचं आहे.
अरे देवा लंगर लाविला हो राजा लंगर लाविला, देवा लंगर लाविला, अरे देवा लंगर लाविला हो राजा लंगर लाविला, देवा लंगर लाविला हो राजा लंगर लाविला, राजा तोडला
हॅलो, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री Satyashil dada sherkar तसेच जुन्नर पंचायत समितीचे माजी सभापती श्री बाजीराव शेठ ढोले व त्यांच्या समवेत आलेले सर्व मान्यवर यांचं चव्हाण कुटुंबियाच्या वतीने हार्दिक स्वागत.
मी बाहेरचं खायचं बंद केलेलं आहे, फक्त घरातच तुला विचार एकदा बाहेर गेलो डबा.